नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री धनंजय मुंडे हे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या घडामोडीमुळं आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये खास करून परळी विधानसभा मतदारसंघामध्ये घडत असलेल्या घडामोडीमुळं नेहमीच चर्चेत असतात आणि ती चर्चा बऱ्याच वेळेला आणि बहुतांश वेळेला नकारात्मक असते. आत्ताही बघा, दोन हजार चोवीसला परळी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक झाली आणि धनंजय मुंडे हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यानंतर ह्या निवडणुकीला आव्हान देणाऱ्या दोन याचिका ह्या बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल करण्यात आल्यात आणि त्या याचिकेमध्ये याचिकाकर्त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले होते त्यांना प्रत्युत्तर न्यायालयाच्या माध्यमात देणं अपेक्षित असताना त्यांनी तसं न केल्यामुळं त्यांना cost म्हणजे एका अर्थाचा दंड ठोठावण्यात आलाय. आणि म्हणून धनंजय मुंडे यांच्या संदर्भातल्या बातमीचं नेमकं विश्लेषण करत असताना हा जो cost हा प्रकार आहे ना, तो नीट लक्षात घ्यावा ह्या दृष्टीनं मी थोडा अभ्यास केला आणि मला असं लक्षात आलं की सर्वसामान्य लोकांनी सुद्धा हा जो कॉस्टचा भाग आहे तो लक्षात घेतला तर आपल्याला न्यायालयातनं किती आयुधं मिळतात याचा त्यांना उपयोग करून घेता येईल. आधी ह्या दोन याचिका आपण लक्षात घेऊ. राजाभाऊ फड, राजाभाऊ मुंडे आणि करुणा शर्मा मुंडे या दोन व्यक्तींनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये याचिका केलेल्या आहेत. एक याचिका जी आहे ती बोगस मतदानाची आहे आणि तुम्हाला आठवत असेल तर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदान झालंय असं अंजली दमानिया आणि इतर काही लोकांनी व्हिडिओ ट्विट करून आत्ता आत्ता अलीकडे ते व्हिडिओ पुन्हा एकदा वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये प्रसारित केले होते. जेव्हा ती निवडणूक झाली तेव्हाही कुणीतरी एक तरुण मुलगा कमरेला बंदूक लावून प्रतिस्पर्ध्याला धमकी देतो आहे असे व्हिडिओ तेव्हाही व्हायरल झाले होते आणि तेव्हा त्याचा कोणीही दाख त्याची म्हणावी अशी दखल घेतली नाही. तोच मुद्दा घेऊन हे राजाभाऊ औरंगाबाद खंडपीठामध्ये गेलेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बोगस मतदान झालेलं आहे. ती याचिका. दुसरी याचिका आहे करुणा शर्मा यांची. त्यांचं असं मत आहे की धनंजय मुंडे यांनी निवडणुकीसाठी जे ॲफिडेविट कायदेशीरदृष्ट्या त्यांना देणं बंधनकारक आहे त्याच्यामध्ये अपुरी किंवा चुकीची माहिती दिली. राजश्री मुंडे त्यांच्या पत्नी, त्यांची तीन मुलं, त्यांच्या संपत्तीचे तपशील त्या शपथपत्रात दिलेली आहेत त्या शपथपत्रात, पण माझ्या संदर्भातली माहिती, माझ्या संदर्भातल्या संपत्तीचे तपशील या शपथपत्रामध्ये दिलेले नाही. मग ह्या दोन याचिका ह्या न्यायालयामध्ये सुनावणीला आल्या. फेब्रुवारी महिन्यामध्ये शोकॉज नोटीस धनंजय मुंडे यांना जारी झाली. मार्चमध्ये ह्या ऑनलाईन तक्रारीची कॉपी त्यांच्या वकिलाला देण्यात आली आणि आता आठ ऑगस्टला सांगितलं की तुम्ही याच्यावरती उत्तर द्या. आठ ऑगस्टला धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी म्हणजे त्यांच्या माध्यमातनं या दोन मुद्द्यावरती जे उत्तर देणं अपेक्षित होतं ते काही दिलं नाही आणि म्हणून प्रत्येकी पाच पाच हजार रुपयांची cost धनंजय मुंडे यांना ह्या दोन्ही याचिकेमध्ये न्यायालयानं ठोठावली. न्यायमूर्ती पेडणेकरांनी दोन्ही प्रकरणामध्ये मिळून हा जो दहा हजार रुपयाचा कॉस्टचा भाग आहे तो न्यायालयामध्ये जमा करायला सांगितला. जनरली तिथलं जे वकील मंडळ असतं त्यांच्याकडे ही रक्कम जमा होते आणि बहुधा वकिलांच्या वेलफेअरसाठी ही रक्कम वापरली जाते. आणि कुतूहलापोटी मला हा प्रश्न पडला की ही जी दंड किंवा कॉस्टची जी व्याख्या आहे ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये नेमकी असते काय? दंड म्हणजे न्यायालयीन खटल्यात सक्सेसफुल पार्टीला दिली जाणारी आर्थिक भरपाई. म्हणजे एखाद्या खटल्याचा निवाडा आला आणि ज्या जो पिटिशनर आहे त्या पिटिशनरला जो याचिकाकर्ता आहे त्याला त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जो काही खर्च केला असेल त्या खर्चापोटी न्यायालय समोरच्या म्हणजे वादी आणि प्रतिवादी, तर प्रतिवादीकडनं काही पैसे वसूल करून ते वादीला देतं. बऱ्याच केसेसमध्ये ते व्हॅरी आहे की इतकीच रक्कम द्यावी तितकीच द्यावी, पण मग त्यालाच cost असं म्हणतात. काही वेळेला ज्या अनावश्यक पिटिशन्स केल्या जातात जनहिताच्या नावाखाली, तर त्याच्यावरती सुद्धा न्यायालय दंड ठोठावतं. अलीकडेच धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्येच त्यांनी कृषी खात्यामध्ये जी आर्थिक अनियमितता केली त्या संदर्भामध्ये नागपूरच्या एका ठेकेदारानं केलेल्या याचिकेवरती ती याचिका फेटाळून लावत न्यायालयानं त्या ठेकेदाराला दंड ठोठावलाय. म्हणजे दोन वेगवेगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये, एका न्यायालयीन प्रक्रियेमध्ये धनंजय मुंडे यांना दिलासा मिळालाय, तर दुसऱ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये म्हणजे आत्ताच्या ह्या धनंजय मुंडे यांना cost भरावी लागली आहे. ही जी cost आहे त्यात कोर्ट फीस, ज्याला आपण वकिलाची फीस म्हणतो, विटनेस एक्सपेन्सेस कारण साक्षीदाराला जाण्या येण्याचा खर्च द्यावा लागतो, आणि इतर कार्यवाहीशी संबंधित असलेल्या खर्चाचा संबंध आहे. आता एक ब्लॅक लॉ डिक्शनरी आहे, त्याच्यामध्ये cost हे यशस्वी पक्षाला दिले जाणारे पैसे असतात जे पराभूत पक्षाकडनं वसूल केले जातात, हे मी आधीच सांगितले. सीपीसीच्या कलम पस्तीस नुसार cost हे वाजवी खर्च, ज्याला रिझनेबल cost असं म्हणतात, ज्यात साक्षीदारांची फीस, खर्च आणि इतर आवश्यक बाबींचा समावेश आहे. म्हणून रिझनेबल cost बघा तुम्ही, कोर्टाने कधी दंड एक कोटी रुपयाचा लावलाय, दहा लाखाचा लावलाय, पंधरा लाखाचा लावलाय असं होत नाही. आता या केसमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला प्रत्येकी एकेका खटल्यातनं पाच पाच हजार रुपयाचा असा तो दहा हजार रुपयाची cost लावलेली आहे. हे का लावतात cost? तर सामान्यतः मी म्हणालो जसं विनिंग पार्टी जी आहे तिला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जो काही खर्च झाला त्या बदल्यात त्यांना ते पैसे द्यायचे असतात. दोन, खटल्यामध्ये डिले करणं, खोटे दावे, फॉल्स क्लेम्स किंवा न्यायालयीन आदेशाचं पालन न करणं, नॉन कंप्लायन्स, ह्या प्रकरणामध्ये अशा ह्या चार पाच गोष्टी न्यायालयाच्या लक्षात आल्या की मग दंड लावले जातात. आता काय झालंय की धनंजय मुंडे प्रकरणामध्ये लिखित उत्तर त्यांनी सादर केलेलं नाही. रिटर्न त्यांना जी नोटीस दिली होती त्याच्यावरती त्यांना सांगितलं होतं की तुम्ही याचं लेखी उत्तर द्या, परंतु त्यांनी ते दिलं नाही आणि म्हणून हा जो जनरल कॉस्ट आहे याच्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये कलम पस्तीस अन्वये जनरल कॉस्ट ही खटल्याचा निकाल आल्यानंतर शेवटी लावली जाते. त्याशिवाय मिसलेनियस कॉस्ट असते आणि ऑर्डर वीस ए प्रमाणे मध्ये जो खर्च लागतो त्यासाठी ती तुम्हाला मिसलेनियस कॉस्ट द्यावी लागते. कॉम्पेन्सेटरी कॉस्ट कलम पस्तीस ए प्रमाणे खोटे किंवा त्रासदायक दाव्यासाठी, फॉल्स ऑर वॅक्सिशियस क्लेम्स, त्यासाठी तुम्हाला दंड द्यावा लागतो. उशिरासाठी दंड कलम पस्तीस बी प्रमाणे कार्यवाहीत उशीर झाल्यास न्यायालयाने पक्षाला सुनावणी येत असताना सतत सांगितलं की अरे तुम्ही ह्या गोष्टीची पूर्तता करा, पण त्यांनी ते केली नाही, तर मग जाणीवपूर्वक हे केलं आहे असं म्हणून कोर्ट याच्यावरती दंड लावतो. ह्या केसमध्ये कोर्टाने असंच केलेलं आहे की धनंजय मुंडे यांनी ह्या संदर्भामध्ये मुद्दामून उशीर केला. भारतीय दिवाणी प्रक्रिया संहितेच्या सीपीसीच्या कलम पस्तीस, पस्तीस ए आणि पस्तीस बी अंतर्गत न्यायालयाचा हा अधिकार आहे आणि मग घटनेच्या कलम चौदा ज्याच्यामध्ये समता आणि एकवीस जीवन आणि स्वातंत्र्याशी ही सु ही गोष्ट सुसंगत असलेली गोष्ट आहे. बघा किती सोप साधी गोष्ट वाटली होती की कॉस्ट लावली धनंजय मुंडे यांच्यावरती, तर ते भारतीय राज्यघटनेतल्या कलमाप्रमाणे आहे. न्यायालयाच्या स्वतःच्या अधिकारातला तो वैध असलेला भाग आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया अधिक वेगवान व्हावी ह्यासाठी करायची ती कृती आहे. त्याप्रमाणे हे झालं आणि म्हणून धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा चर्चेत आले चुकीच्या कारणासाठी. मला खात्री आहे की आता ज्या पद्धतीचा हा दंड धनंजय मुंडे यांना बसलाय त्याच्यानंतर त्यांच्या समोरचे पर्याय खूपच लिमिटेड आहेत आणि म्हणून परळी विधानसभा मतदारसंघामध्ये खरोखर बोगस मतदान झालं का या संदर्भातल्या याचिकेला त्यांना उत्तर द्यावंच लागेल. त्यांच्या कौटुंबिक कलहासंदर्भातला निवाडा हा न्यायालयामध्ये यापूर्वीच आलेला असल्यामुळं आणि तो त्यांच्या कौटुंबिक कलहाचा भाग असल्यामुळं त्याबद्दल आपल्याला फारसं बोलायचं नाही. मला फक्त एका गोष्टीची खंत वाटते की वेगवेगळ्या उच्च न्यायालयांनी सतत सांगून सुद्धा इलेक्शन पिटिशनचा निपटारा सहा महिन्याच्या आत करण्यासंदर्भामध्ये न्यायालयातल्या वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून वादी आणि प्रतिवादी कसा वेळकाढूपणा करतात हे वारंवार दिसून येतं आणि निवडणुका संपल्यानंतर कित्येक वर्षांनी त्या निवडणुकांच्या संदर्भातले निकाल येतात ज्यातनं कोणालाही न्याय मिळत नाही आणि हीच न्यायालयीन प्रक्रियेतली शोकांतिका आहे. आणि म्हणून धनंजय मुंडे यांच्या संदर्भातल्या ह्या कॉस्ट या प्रकरणाचं आपण इतक्या खोलवर जाऊन विश्लेषण केलं, कारण न्यायालयांना सुद्धा स्वतःलाच कधीतरी प्रश्न विचारावा लागणार आहे की आपण इथे का आहोत. थांबूया आपण इथे. आमचे हे व्हिडिओ तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येने बघत आहात त्याबद्दल thank you so much.